नमस्कार मित्रांनो, मी Pallavi Shelar स्वागत करत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपण गव्हाच्या पिठापासून मटर पुरी बनवणार आहोत. तर ती कशी बनवायची ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, मटर पुरी बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते बघून घेऊया. तर मित्रांनो, मी येथे एक वाटी भरून छान असा ओला मटर घेतलेला आहे. त्यानंतर पालक घेतलेला आहे, थोडीशी कोथिंबीर, लसूण, अद्रकचा तुकडा आणि 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. तर हे संपूर्ण वाटण आता आपल्याला मिक्सरला लावून घ्यायचं आहे. चला तर पुढे दाखवते. तर मी येथे एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये मी आता ओला मटर टाकून घेणार आहे. पालक थोडा अर्धवट चिरून घेतलेला होता, जेणेकरून छान असा ग्राइंड होईल आणि कोथिंबीरही थोडी. याच्यात संपूर्ण वस्तू आपण छान अशा ग्राइंड करून घेणार आहोत. तर मित्रांनो, मिक्सरला छान अशी पेस्ट करून घेतलेली आहे. तर तुम्ही बघू शकता आपल्याला अशी जाडसर पेस्ट हवी. तर मित्रांनो, पुऱ्यांसाठी कणिक मळून घेऊया. तर मी इथे 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि यामध्ये मी आता क्रश करून ओवा घालणार आहे, 1 चमचा जिरं घालणार आहे. जिरं पण मी छान असा हातावर क्रश करून घेतलेला आहे. त्यानंतर मी अर्धा चमचा हळद घालणार आहे. हळद तुम्ही चवीपुरतीच घाला, जेणेकरून कलर सुटायला नको. चवीपुरतं मीठ घालणार आहे, 1 चमचा धने जिरे पावडर आणि 1 चमचा लाल तिखट. तर मित्रांनो, लाल तिखट येथे तुम्ही स्किपही करू शकतात, कारण की आपण ऑलरेडी हिरवी मिरची घेतलेली आहे पेस्टमध्ये. आणि हे संपूर्ण आता आपण मिक्स करून घेणार आहोत. ते संपूर्ण मसाले छान असे पिठाला लागायला हवे अशा पद्धतीने आपल्याला हे मिक्स करायचं आहे. तर मित्रांनो, मी येथे 1 चमचा तेल घालणार आहे, जेणेकरून छान असं पीठ खुसखुशीत व्हायला हवं पुरीचं, त्यासाठी. आणि आता यामध्ये मी वाटाण्याची पेस्ट ॲड करून घेणार आहे. आपण याच्यामध्ये पाणी ॲड करायचं नाही आहे, पूर्ण पेस्ट थोडी थोडी घालून छान असा कणकेचा गोळा मळून घेऊया. तर मित्रांनो, आपण आता एक गोळा घेऊया पिठाचा आणि छान आता हा फिरवून घेऊया, थोडासा नरम करून घेऊया. आता मी थोडंसं पीठ लावून घेणार आहे आणि आपण छान अशी पुरी लाटून घेणार आहोत जाडसर.
तर मित्रांनो, मी ते दोन शेपमध्ये पुऱ्या लाटून घेतलेल्या आहे. आता मी गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि छान असं तेल तापू देणार आहे आणि आपण जर तेलाचं टेम्परेचर चेक करून घेऊया. त्यासाठी मी एक पिठाचा गोळा ॲड करते. तर पिठाचा गोळा हलकासा वरती यायला हवा, म्हणजे समजून जायचं की आपलं तेल हे हलकंसं गरम झालेलं आहे. तर मित्रांनो, मी येथे हा गोळा काढून घेणार आहे. तर एवढं आपल्याला हलकं तेल पाहिजे सुरुवातीला पहिली पुरी टाकताना. नंतर आपण गॅसची फ्लेम हाय करू, जसं जसं आपण पुऱ्या सोडू तशा तशा पद्धतीने. तर आता मी याच्यामध्ये एक पुरी सोडून घेणार आहे. तर हे बघा मित्रांनो, आता मी गॅसची फ्लेम हाय करून घेतलेली आहे. पुरी सोडताना तेल थंड होतं आणि ज्यावेळेस आपण पुरी सोडली त्यावेळेस मी हाय फ्लेम करून घेतलेली आहे, आणि दुसऱ्यांदा आपल्याला हे तेल वापरता पण येतं. त्यामुळे आपण मध्ये मध्ये गॅसची फ्लेम हाय स्लो करण्याची ही टेक्निक आहे मित्रांनो. आणि दुसऱ्या वेळेससुद्धा मी हे तेल यूज करू शकते. तर ठीक आहे, अशा पद्धतीने आपली पुरी ही इथे वरती आलेली आहे छान अशी तळून तेलामध्ये. तिला आता मी काढून घेणार आहे एका प्लेटमध्ये. तर मित्रांनो, मी एक पुरी काढून घेतलेली आहे पहिली. आता मी पुन्हा तेलाचं टेम्परेचर हाय करून घेणार आहे आणि तेल आपलं छान तापले गेलेलं आहे. त्यामध्ये आता मी पहिली पुरी सोडणार आहे आणि आणखी एक पुरी मी यामध्ये सोडणार आहे. आता मी गॅसची फ्लेम हाय करून घेतलेली आहे. तर हे बघा मित्रांनो, कशी छान अशी टम आपल्या पुऱ्या फुगलेल्या आहे. आता मी पलटी मारून घेते. तर दोन्ही साईडने मी अलटी पलटी मारून घेणार आहे. तर एकदम सुरेख या पुऱ्या झालेल्या आहे मित्रांनो.
तर अशा पद्धतीने मित्रांनो आपण या संपूर्ण पुऱ्या काढून घेणार आहोत. तर अतिशय टम आणि या सुरेख पुऱ्या झालेल्या आहेत, तुम्ही बघू शकता.
बघा मित्रांनो, अतिशय टम ही पुरी फुगल्या गेलेली आहे. अशा पद्धतीने मित्रांनो आपली हेल्दी गव्हाच्या पिठाची मटर पुरी तयार आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि मला नक्की कमेंटमध्ये सांगा की कसं झालंय. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.